सांगली जिल्ह्यात शहराची ओळख पश्चिम महाराष्ट्र तसेच कर्नाटकात आरोग्य पंढरी म्हणून पद्मभूषण वसंतदादा पाटील हॉस्पिटल सांगली सिव्हिलने ओळख निर्माण केली आहे पश्चिम महाराष्ट्रात सर्वसामान्य मोलमजुरी करून खाणाऱ्या गरीब कुटुंबातील व्यक्ती बलाढ्या आजाराने घासल्यास अथवा मोठ्या सर्जरी व उपचार घेण्यास असल्यास अजून सुद्धा सांगली सिव्हिलचे नाव एक आदराने आजारग्रस्त माणसांच्या तोंडात उभारते म्हणून कितीही वेदनामय व आजार आजारग्रस्त आजार आजाराने आजार पडलेले पेशंट सिव्हिलच्या नावाने व उपचाराने सिव्हिल येथे येऊन उपचार घेतात व बरे होऊन चालत आपल्या गावी गेलेले आहेत त्यामुळे अजूनही सिव्हिल हॉस्पिटलचा उपचार घेण्यासाठी सर्वसामान्य माणूस सिव्हिलमध्ये दाखल होत आहेत पण या संधीचा फायदा घेत सिव्हिल प्रशासन येणाऱ्या जाणाऱ्या पेशंटची पिळवणूक करतात तसेच आजपर्यंत कोटी लाख रुपयांचा निधी मिळाला पण तो निधी सिव्हिलची ची लाली पावडर व प्राथमिक डाकज्यूजीस खर्च केला आहे कागदोपत्री असे दाखवण्यात येते सन दोन हजार एकवीस साली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यास येणाऱ्या रुग्णांच्या सिव्हिल प्रवेशद्वाराचा पोर्श कोसळला असता सदर सिवील प्रशासनाने सदरचा दुरुस्ती करून करून अथवा नवीन घेण्याचे आश्वासन संबंधित मीडिया व दलित महासंघास दिले पण गेली चार वर्ष झाले सदरचे सिव्हिल प्रवेशद्वाराचा पोस्ट दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आपल्या शेवटच्या घटका मोजत आहे दोनशे बत्तीस कोटी तेहत्तीस लाख रुपयाचा निधी असून सुद्धा सिव्हिल प्रशासन सदर कामासाठी निधी अपुरा आहे असे म्हणते संबंधित सफाई कर्मचारी सिस्टर मेडिकल स्टाफ व अनुकंपातील कर्मचारी व टेंडर पद्धतीने सिव्हिल हॉस्पिटल सफाई कर्मचाऱ्यांना करून घेण्यात यावे हॉस्पिटलला लागणारा लागणारे इंजेक्शन ड्रेसिंग सलाइन औषधे इत्यादी मेडिकल मधून चिठ्ठी देऊन मागवले जाते सदर औषधावर मिळणारी सूट व दराप्रमाणे औषध विक्री केल्याची पडताळणी करावी तसेच सिव्हिल हॉस्पिटल यांना देण्यात आलेल्या एकशे आठ रुग्णवाहिकेची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी केस पेपर फी माफ करण्यात यावी सिव्हिल हॉस्पिटलच्या दोन्ही आतबाहेर प्रवेशद्वाराला दारात पावसामुळे साचणाऱ्या पाण्याचा निचरा करण्यात यावा सिव्हिल हॉस्पिटल येथील दंत विभाग दहा ते पाच या वेळेत कायमस्वरूपी करण्यात यावा तसेच सिव्हिलमध्ये अजून सुद्धा सोनोग्राफी स्टँडर्ड एक्स रे सोनोग्राफी सिटी स्कॅन एंजिओग्राफी किडनी मेंदू मणका व प्लास्टिक सर्जन इत्यादी समस्या असून तसेच नातेवाईकांची बाथरूम टॉयलेटची सोय करण्यात यावी व संबंधित घाणीचे साम्राज्य व सिव्हिल हॉस्पिटलच्या स्वच्छता सुविधा मिळत नसल्यामुळे बडतर्फ करावं येत्या काळात सेवानिवृत्त होणार आहे तरी त्यांना देण्यात येणार फंड ग्रॅज्युएटी बोनस इतर देयक भत्ते थांबवण्यात यावे सदर सिव्हिल हॉस्पिटलला पोलीस मदत केंद्राला सर्व सुविधा देण्यात याव्यात तसेच मयत झाल्यानंतर मयताला लागणारे कापड व रुग्णवाहिका मोफत देण्यात यावी एखाद्या रुग्णाची एम एल सी केली जाते व पोलिसांना कळवले जाते ते थांबवले जावे मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नॉन एम एल सीचा शिक्का आहे मग तो सांगली सिव्हिल मध्ये का नाही याची चौकशी तसेच मेडिकल ऑफिसर डॉक्टर निकिता जाधव पेशंटशी उद्धटपणे बोलतात अरेरावीची भाषा करणे खोट्या केसेस दाखल करण्याची धमकी देणे तसेच उपचार करण्यास नकार देणे मनमानी कारभार करणे याची चौकशी करून तात्काळ सेवेतून बडतर्फ करा सिव्हिल मध्ये असणारे सिक्युरिटी शेळके पेशंटना उर्मटपणे बोलून मारहाण करणे धमकी देणे याची देखील चौकशी करावी आदी मागण्यांसाठी सिव्हिल राज्य प्रमुख माननीय डॉक्टर गणेशजी वाईकर राज्य अध्यक्ष टिपूबाई पटवेकर राज्य अध्यक्ष वनिताताई कांबळे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय जिल्हाध्यक्ष वनिताताई ठोकळे शहर जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर महावीर चंदन शिवे जिल्हा संपर्क प्रमुख माननीय महेश देवकुळे जिल्हाध्यक्ष अजित भाऊ आवळे तालुका सचिन मोरे तेजस मोरे सागर कांबळे शरद शिंदे साहिल गायकवाड अर्जुन मोहिते रोहित वारे वैभव कोले रोहित माटे अक्षय चौगले राम वारे आबुजेर नदाब महेश चौगले यासह असंख्य कार्यकर्त्यांसह घेतले असून त्याची दखल संबंधित अधिकारी व शासनाने घ्यावी महाराष्ट्रातील आरोग्य पंढरी म्हणून ओळखला जातो आज सुद्धा या सांगली जिल्ह्याची मोठी खती आहे आजारग्रस्त झालेला पेशंट सुद्धा आज त्या सांगली सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेण्यासाठी आला असता त्याला उचलून आणलेला असता या मध्ये येऊन तो अत्यंत चांगल्यापणाने चांगून चालत गेलेला आहे आणि या शिविलच्या आरोग्य पंढरी अशी झालेल्या खतीचा ही डॉक्टर लोक गैरफायदा घेऊन या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता मोठा सावळा गोंधळ चालू झालेला आहे दलित महासंघाने वेळोवेळी या सिव्हिल हॉस्पिटलचा चाललेला प्रशासनाचा भ्रष्टाचार आणि सावळा गोंधळ प्रशा, प्रशा मीडियाच्या समोर आणि जनतेच्या समोर अनेक वेळा आणलेला आहे अनेक वेळा दलित महासंघाने तक्रार केलेल्या आहेत अनेक वेळा उंट मोर्चा असेल किंवा भिकमोगा असेल किंवा शिव्हल सायट टोक असेल चप्पल मोर्चा असेल अशा विविध प्रकारने दलित महासंघाने वेळोवेळी त्या सिव्हिल प्रशासनाला मोर्चे काढलेले आहेत गुडगाव टेकायला लावलेला आहे पण ही सिविल प्रशासन ज्या त्या वेळेला फक्त लिखी आश्वासनं देऊन कागदावरच आपली घोडे नाचवत आहेत म्हणून आज आम्ही याचा जाहीर निषेध करण्यासाठी चक्क गाढवं घेऊन या ठिकाणी लावलो ला आहे आजच्या प्रामुख्यानं आमच्या मागण्या असतील की तुम्ही ज्या काही गेल्या वेळेला आम्हाला लिखित दिलं होतं की अल्ट्रा सोनोग्राफी अल्ट्रा सिटी स्कॅन असेल किंवा डिलिव्हरीसाठी स्वतंत्र लेडीज स्टाफ असेल त्या ठिकाणी या ठिकाणाला अनेक अधिकारी अनेक वर्षापासून इथं तळ टोकून आहेत कर्मचारी यांची गरज असताना अनुकंपाय कर्मचारी तसे नूतन कर्मचारी भरती केली जात नाही आणि एक वर्ष झालं टेंडर पद्धतीने काम करणारी लोक एक शंभर टक्के पगार घेतात आणि काम करणाऱ्या राबणाऱ्या माणसाला फक्त दहा टक्के रक्कम हातात पडली जाते तर जे काम करणारे लोक आहेत त्यांना कायमस्वरूपी करून घेण्यात यावे असे जिथं जे जे केस पेपर आहेत ते मोफत करण्यात यावे बाहेरच्या गावासाठी जाण्यासाठी किंवा गावात शववायिका उपलब्ध करून द्यावी मड्यासाठी लागणारे कपडे आहेत प्रथमतः प्रथमोपचाराचे प्रथम उपचाराचे जे मड्यासाठी लागणारं साहित्य आहे ते त्या ठिकाणाला देण्यात यावे तसेच या ठिकाणाला पोलीस मदत केंद्र आहे त्या पोलीस मदत केंद्राला सुद्धा तिथं ज्या सुविधा आहेत त्या व्यवस्थित ते द्याव्यात येत्या काळात जे आमची ननंदकर यांच्याबद्दल आरोग्य मंत्रालयात तक्रार आहे आरोग्य खात्याकडं त्या तक्रारीमुळं त्यांचं जे तीस तारखेला होणारं हे आहे सेवानिवृत्त ते त्यांचं पेन्शील त्यांचा फंड याच्या बाकीच्याशिवाय त्यामुळे आमच्या तक्रारीत त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे yeah. म्हणून आज आम्ही ही गाडव निदर्शन करण्यात आलो आहे येत्या काळात जर संबंधित सिव्हिल प्रशासनानं आमची दखल घेऊन आमच्या मागण्याची पूर्तता केली नाही व संबंधित मेडिकल ऑफिसर निकिता जाधव या आपल्या मनमानी कारभार करतात व सिक्युरिटी गार्डसुद्धा पेशंटांना व पेशंटाच्या नातेवाईकांना मारण करण्याचा प्रयत्न करतात याची चौकशी करा निकिता जाधव यांच्यावर पेशंटांना आरवोच्छ भाषा बोलले आगड तिकड बोलले पोलीस खात्याची भीती करणे त्याच्यावरही कारवाई करावी येत्या काळात या संबंधित आमच्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी आणि आता सिव्हिल प्रशासनाला टाळे टोकून अधिकाऱ्यांचे कपडे फाटल्याशिवाय आम्ही राहणार नाही अरे डीन नदी खर्च करायचं काय